आमचे मित्र गणेशराव पाटील शिंदे युवा सेना. त्याच्यामुळं मला असं वाटलं की जे मला मिळालं नाही ते निदान माझ्या गावच्या किंवा माझ्या परिसरातील विद्यार्थ्यांसोबत होऊ नये. एवढंच म्हणायचं विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खूप शिका, आपल्या आईवडिलांचं, आपल्या सर्व गावाचं, आपल्या तालुक्याचं नाव मोठं करा, आपल्या आईवडिलांना.
कार्यक्रमाच्या सत्कार समारंभानंतर त्यांचं.
गजानन सावंत, गजानन सावंत. आमचे मित्र गणेशराव पाटील शिंदे युवा सेना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती मोठ्या उत्साहात आपल्या देशभरात आणि जगभरात साजरी होत असताना आपण शालेय विद्यार्थ्यांना मागच्या 5 वर्षापासून स्कूल बॅग अखिल भारतीय प्रहार युवा संघटनेच्या वतीने 1000 स्कूल बॅग मागील 5-4 वर्षापासून आपण देत आहोत. या वर्षीचं हे 5वं वर्ष आहे आणि आपल्याला मला एवढंच म्हणायचं, शिवाजी महाराजांचे विचार, शिवाजी महाराजांचं कार्य हे जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि ग्रामीण भागातील शैक्षणिक विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधेसाठी स्कूल बॅग असेल, शैक्षणिक साहित्याचं वाटप असेल, त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी आपला प्रयत्न आहे.